या व्हिडिओचे प्रायोजक आहेत जय ऑटो पार्ट्स अँड सर्व्हिसेस. तुमच्या वाहनासाठी सर्वोत्तम स्पेअर आणि उत्कृष्ट सेवा देणारे एकमेव ठिकाण.
छत्रपती संभाजीनगरच्या Vaijapur नगरपालिकेची निवडणूक काही दिवसांपूर्वी पार पडली. भाजपाने एक हाती सत्ता या Vaijapur नगरपालिकेवरती मिळवली. त्यानंतर स्वीकृत सदस्य कोण होणार अशी चर्चा शहरामध्ये रंगू लागली होती. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं अनेक नावं समोर आली होती. मात्र अखेर भारतीय जनता पार्टीमध्ये गेली 20 ते 25 वर्ष एकनिष्ठेने राहिलेल्या प्रशांत नाना कंगले यांना अखेर संधी दिली गेलेली आहे आणि या सगळ्या संधीनंतर ते बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत. काय प्रतिक्रिया आहे पहिली?
सर्वप्रथम तर मी पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला, सर्व जनतेचं अभिनंदन करतो की आजच महाराष्ट्राच्या महानगरपालिकेचे निकाल हे भारतीय जनता पार्टीच्या वतीने जवळजवळ 29 ठिकाणापैकी 26 ठिकाणामध्ये भारतीय जनता पार्टीचे, ज्याला आपण मेयर म्हणतो, हे स्थापित होणार आहे. त्याबद्दल सर्व वैजापूरवासियांच्याकडून आणि सर्व महाराष्ट्राच्या जनतेकडून भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो.
बरं, खरं तर अनेकांची नावं समोर आली होती, मात्र तुम्ही भाजपाचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहात. तुम्ही नगरपालिकेला इच्छाही व्यक्त केली होती. तसे तुमचे कार्यकर्ते म्हणाले होते की नगरपालिकेने आप्पांनी लढावं. अखेर तुम्हाला पक्षाने स्वीकृत सदस्य म्हणून हे केलं आहे. काय भावना आहे सगळ्या पक्षाबद्दल?
नाही, भारतीय जनता पार्टीचा जो कोणी कार्यकर्ता आहे निश्चितच याच्यामध्ये असं असतं की प्रत्येक कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टी ही न्याय द्यायचं काम करत असते. त्याच्यामुळे आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांचा विचार करूनच पार्टी निश्चित, मी सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की पार्टी जे कोणी कार्यकर्ते असतात त्या पार्टीच्या कार्यकर्त्यांना अगोदर न्याय द्यायचं काम करत असतं. हा काही ठिकाणी ज्या ठिकाणी खरोखरच पार्टीचा इलाज नसतो त्या ठिकाणी निवडून यायच्या क्रायटेरियावरती पार्टी तिकीट देत असते.
बरं, खरं तर तुम्ही ही नगरपालिकेला इच्छुक होता, मात्र पक्षाने असं म्हटलं गेलं होतं, कार्यकर्त्यांनी असं म्हटलं गेलं की तुम्हाला शब्द दिला, नेत्यांनी शब्द पाळला?
100% पाळला.
बरं.
100% पाळला.
बरं, काय अजून भावना आहे शहरात आणि काय काम करण्याची इच्छा आहे शहरासाठी?
वैजापूरमध्ये गेल्या 25 वर्षामध्ये सन्माननीय आमचे नेते दिनेशभाऊ परदेशी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 25 वर्षामध्ये शहराचा विकास जो आहे तो मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्याचप्रमाणे गेल्या पंचवार्षिकमध्ये भारतीय जनता पार्टीकडून सन्माननीय दिनेश भाऊंनी निवडणूक लढवली आणि त्यामध्ये चांगल्या मताने त्यांच्या पत्नी सौभाग्यवती शिल्पाताई दिनेश परदेशी ह्या निवडून आल्या. आणि गेल्या 5 वर्षामध्ये ज्या ज्या म्हणून स्वच्छतेची जी पारितोषिकं असतील त्या सर्व पारितोषिकामध्ये वैजापूरचं नाव त्यांनी पूर्ण देशभरामध्येच वैजापूरचं नाव नेलं आणि त्यांनाच दिनेश भाऊंचं मार्गदर्शन वगैरे सर्व वेळोवेळी होतं. आणि येणाऱ्या आगामी 5 वर्षामध्ये आता तर स्वतःच दिनेश भाऊ आहेत, त्याच्यामुळे आम्ही सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि आम्ही सर्व मिळून सन्माननीय देवेंद्रभाई फडणवीसांच्या नेतृत्वाखाली जो काही म्हणून Vaijapur शहराचा Vaijapur शहराला जो काही निधी लागेल किंवा जो Vaijapur शहराचं ज्याला आपण डेव्हलपमेंट म्हणतो त्यासाठी म्हणून जो जो काही निधी लागेल त्या निधीचा 100% आम्ही प्रयत्न करू की Vaijapur एक महाराष्ट्रातलं एक विकसित शहर म्हणून आमचा हा मानस आहे.
धन्यवाद नाना, आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तुम्हाला या पुढल्या कामगिरीसाठी खूप खूप शुभेच्छा. आपण बघितलं, शांत संयमी नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. कुठलीही कठोर भूमिका खरं तर ते कधी घेत नाही, मात्र शांत संयमी नेतृत्वाला पक्ष कशी संधी देतं याचं हे मोठं उत्तम उदाहरण आपल्याला म्हणता येईल. माझा सहकारी कृष्णासोबत मी Nitin Thorat, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.